नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आपल्यातील प्रत्येक व्यक्ती हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांचा भक्त असतो, त्यांना मानत असतो. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे देखील भक्त आहेत. ते अगदी मनोभावे स्वामींची पूजा अर्चा करत असतात. स्वामी भक्तांना हे माहितीच आहे की स्वामी हे आपल्या भक्तांना कधीही निराश होऊन देत नाहीत. त्यांच्या प्रत्येक अडचणीतून ते त्यांची सुटका नक्कीच करत असतात. तर मित्रांनो, अनेक भक्तांना स्वामींचे अनुभव देखील आलेले आहेत. आज मी तुम्हाला एका ताईचा मन हेलावणारा अनुभव सांगणार आहे. तो ऐकताना तुमच्या डोळ्यात पाणी देखील येईल, अंगावर शहारे येतील. तर हा अनुभव नक्की शेवटपर्यंत ऐका. या स्वामी अनुभवातून बऱ्याच पीडित दुःखी व्यक्तींना त्यांच्या दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील मिळत असतो. तसेच अनेक संकटातून बाहेर कसं पडावं हे समजून जाईल आणि लोकांना जगण्याची एक नवी नवी दिशा आणि आशा देखील मिळेल. तर ताईंचा अनुभव असा आहे. ताई ठाण्यात राहतात. माझ्या आईमुळे, म्हणजे तुम्ही त्यांच्या तोंडूनच ऐका, थोडक्यात मी बोलते पण त्याच बोलत आहेत हे समजून घ्या. माझ्या आईमुळे मी स्वामी सेवेत आले. त्यामुळे मला या स्वामी सेवेमुळे प्रत्येक अडचणीतून बाहेर पडण्याची ताकद मिळत गेली. माझ्या सर्व अडचणी दूर झाल्या. खरं तर मला स्वामी म्हणजे काय हेही माहीत नव्हतं. खरंच ताई म्हणतात, माझी काहीतरी मागच्या जन्मीची पुण्याई असेल म्हणून मी या सेवेमध्ये आले. त्या म्हणतात, मला हे स्वामींचे लहान मोठे अनुभव हे सातत्याने येत राहतात. परंतु त्या ताई म्हणतात, मी आज तुम्हाला जो अनुभव सांगणार आहे हा एक दिव्य अनुभव मला आलेला आहे. त्या म्हणतात, हा अनुभव मी कधीही विसरू शकणार नाही. माझ्या घरी मिस्टर आणि माझा मुलगा असे आम्ही राहतो, तर बाकीची फॅमिली सर्व गावी असते. त्या ताईंचे मिस्टर जॉब करत होते, परंतु जॉबमध्ये जे काही पैसे मिळत होते त्यामध्ये आमचं घर काही भागत नव्हतं, चालत नव्हतं. मुलांचे शिक्षण, बाहेरचा खर्च यासाठी भरपूर पैसा लागायचा. मग आम्ही दोघांनी जॉब सोडून काहीतरी स्वतःचा व्यवसाय करण्याचे ठरवले आणि मग आम्ही एक फूड कॉर्नर सुरू केलं. परंतु ते फूड कॉर्नर 4 महिन्यातच बंद पडलं. नंतर आम्ही आहे असे छोटे मोठे बरेचसे स्टॉल टाकू लागलोत, परंतु आम्हाला त्यामध्येही काहीच कमाई होत नव्हती. नंतर आम्ही साड्या आणि लहान लहान मुलांचे कपडे विकण्यास सुरुवात केली, परंतु तेही काहीच दिवसातच बंद पडले. आम्ही ज्यावेळी व्यवसायाला सुरुवात केली त्यावेळी आम्ही आमचे सोने वगैरे सुद्धा गहाण ठेवून व्यवसायाला सुरुवात केलेली होती, परंतु त्यामध्ये देखील आम्हाला यश प्राप्त झाले नाही. एकदा तर आम्हाला अशी वेळ आली की आम्ही उपाशी देखील राहू लागलो, परंतु आम्ही हिंमत मात्र सोडली नाही, हारलो नाहीत. दिवसभर फक्त विचार करत बसायचं आणि त्याच टायमिंगमध्ये माझी आई माझ्याकडे आली होती आणि त्या टायमिंगमध्येच मला तिने स्वामी समर्थांबद्दल सांगितलं.
स्वामींची सेवा कशी करायची, कोणती सेवा करायची हे तिने मला सांगितलं. त्यानंतर मी सर्व काही नीट व्हावं, थोडं का होईना सुरळीत व्हावं या कारणाने स्वामी सारामृत वाचायला सुरुवात केली. आमच्या बाजूला स्वामींचा मठ आहे, तिथे सुद्धा जात होते. स्वामींची मूर्ती मी घरात आणली आणि अशातच तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं हे देखील मला माहीत झालं. आता सेवा चालू झाल्या होत्या. त्याचवेळी शेवटचा मार्ग म्हणून मिस्टरांनी शेवटचा मार्ग म्हणून मिठाईचं दुकान चालू केलं. ताई म्हणतात, मी रोज तिथं तारक मंत्राचं पाणी शिंपडायचे. दिवसभर तारक मंत्र दुकानात लावत होते आणि ते पाणी आम्ही दोघंही प्यायचो आणि दुकानातही शिंपडायचो. खरंच त्यावेळेस स्वामींनी दिव्य चमत्कार दाखवायला सुरुवात केली. जिथं सतत आमचे व्यवसाय बंद पडायचे तिथं तारक मंत्राच्या पाण्याने यश मिळालं. त्यावेळेस दिवाळीचा सण होता, त्यामुळे अनेक ऑर्डर्स आम्हाला मिळू लागल्या आणि त्यावेळेसच आमची भरपूर कमाई होऊ लागली. तिथून आम्ही अजून नवीन बिझनेस सुरू केले आणि आता सर्वच बिझनेसमध्ये आम्हाला खूप चांगल्या प्रकारे यश मिळत गेले. स्वामी आयुष्यात आले आणि नशिबाची सर्व फासेच बदलून गेले. तर स्वामी भक्त हो, किती सुंदर आणि मन हेलावून टाकणारा हा अनुभव होता. स्वामी आपल्या भक्तांना कधीच रिकामं ठेवत नाहीत, तसंच कधीही एकटं सोडतही नाहीत. त्यांच्या प्रत्येक अडचणीमध्ये त्यांना स्वतःहून मार्ग दाखवत असतात. तर चलात मग, अशा काही समस्या तुमच्या आयुष्यात असतील तर नक्की तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला यश मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा तारक मंत्राचं तीर्थ बनवून ते या प्रकारे तुम्ही त्याचा वापर करू शकताय. चलात मग, झालेला व्हिडिओ, झालेली माहिती जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कोण अशा समस्येमध्ये असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.